तुम्हाला माहीत आहे का, जर एखादी आग लागली तर ती प्रत्येक मिनिटाला डबल होत असते. म्हणजे मित्रांनो, जर घराच्या एका कोपऱ्यात आग लागली असेल तर पुढच्या मिनिटाला ती आग डबल झालेली असेल. भारतामध्ये हजारो जीव दरवर्षी केवळ इमारतीतील आगीमुळे होणाऱ्या अपघातामुळे जातात, पण हे टाळता येऊ शकते. तर मित्रांनो, हे कसे टाळता येईल? तर यासाठी गव्हर्नमेंटसुद्धा खूप तत्पर आहे. तर गव्हर्नमेंटने नॅशनल बिल्डिंग कोड म्हणजे NBC 2016, खरंच प्रत्येक बिल्डिंगमध्ये NBC 2016नुसार त्याची अंमलबजावणी केली जाते का किंवा करायला पाहिजे का? तसेच परीक्षेसंदर्भात कोणकोणते प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात? चला तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी, स्वागत आहे तुमचं Mahiti 2.0 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत NBC 2016 fire and life safety, जो अग्निशमन भरतीसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. तर मित्रांनो, हे सर्व जाणून घेण्यापूर्वी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. त्या ग्रुपमध्ये सदरील अभ्यासक्रमावर जी नोट्स आहे या नोट्स त्या ग्रुपमध्ये उपलब्ध आहे. तसेच जर तुम्हाला जनरल नॉलेजचे ऑडिओ हवे असतील, म्हणजे तुम्ही कुठे कामावर जाताना किंवा प्रवास करताना कानामध्ये हेडफोन टाकून अभ्यासू शकतात, म्हणजे ऐकून तुमचं जनरल नॉलेज हे पूर्ण होऊ शकतं. त्यासाठी मित्रांनो, हे सर्व तुम्हाला कुठे मिळेल? तर मित्रांनो, यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला या सर्व ऑडिओ तसेच सदरील म्हणजे अग्निशमन पदभरतीसाठी ज्या PDF आहे, ज्या PDF लागणार आहे त्या PDF त्या ग्रुपमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर लवकरात लवकर जॉईन करून तुम्ही अभ्यास करू शकता. तर मित्रांनो, NBC म्हणजे काय? NBC म्हणजे नॅशनल बिल्डिंग कोड. इमारतीच्या सुरक्षतेसाठी तयार करण्यात आलेला मानक कोड म्हणजे NBC. तर मित्रांनो, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स म्हणजे BIS तर्फे NBC 2016चं Part 4 fire prevention and life safety and fire protection 2016चं सुधारित आवृत्ती 2005पेक्षा अधिक कठोर आणि आधुनिक आहे. म्हणजे 2005लासुद्धा NBC अंमलबजावणी झाली होती. परंतु ज्याप्रमाणे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितले की 2006च्या कायद्यानंतर परत 2023चा कायदा आला, तो सक्तीचा आणि कडक होता. त्याचप्रमाणे 2005च्या NBC नंतर 2016ची सुधारित आवृत्ती ही अधिक कठोर आहे. आता NBC 2016चे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर मित्रांनो, NBC 2016चे मुख्य उद्दिष्टे काय आहे? एक म्हणजे आग प्रतिबंध आणि नियंत्रण. मुळात म्हणजे आग लागायलाच नको किंवा ती लागल्यानंतर लवकरात लवकर कसं नियंत्रणात आणता येईल यावर उपाययोजना करणे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक आग ही एका मिनिटात डबल होत असते. म्हणजे आग जेवढ्या लवकर कंट्रोल झाली तेवढं नुकसान हानी टाळत असते. तसेच मित्रांनो, आपत्कालीन निघून जाण्याचे मार्ग. आग लागली असेल आणि आटोक्यात येण्यासारखी नसेल तर तिथून बाहेर जाण्यासाठी तुम्हाला आपत्कालीन मार्ग असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्याही सरकारी ऑफिसेसमध्ये गेले असाल किंवा हॉस्पिटलमध्ये गेले असाल तर तुम्हाला तेथे फायर एक्झिट किंवा इमर्जन्सी एक्झिट असे एक डोर दिसले आहे. ते म्हणजे तुम्हाला प्रत्येक कार्यालयामध्ये इमर्जन्सी एक्झिट असणे गरजेचे आहे. तसेच मित्रांनो, अग्निसुरक्षेसाठी आवश्यक संरचना म्हणजे तुमची बिल्डिंग, मॉल्स, हॉस्पिटल काय असेल तर त्या ठिकाणचा धोक्याची माहिती घेऊन त्याप्रमाणे स्प्रिंकलर, स्मोक डिटेक्टर इत्यादी लावून तुम्ही आगीवर नियंत्रण आणू शकता. तसेच मित्रांनो, फायर फायटिंग सिस्टीमची आवश्यकता. आता प्रत्येक बिल्डिंगमध्ये किंवा कुठेही कोणत्याही कार्यालयामध्ये तुम्ही गेले तर तुम्हाला रायझर म्हणजे लाल कलरचे पाईप दिसणार आहे, रायझर पाईप, ते म्हणजे फायर फायटिंग सिस्टीम. यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी आल्या, स्प्रिंकलरपासून तर डिटेक्टरपर्यंत, तसेच पॅनल बोर्ड वगैरे सर्व सर्व तुम्हाला यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक इमारतीचा, प्रत्येक ठिकाणचा हा धोका हा वेगवेगळा असतो, तो कसा ठरवायचा, त्या बिल्डिंगचा प्रकार कसा ओळखायचा, त्यासाठी NBC part 2004मध्ये इमारतीचे 9 प्रकारामध्ये वर्गीकरण केले आहे. त्यामध्ये ग्रुप एमध्ये येतात रेसिडेन्शियल बिल्डिंगी, म्हणजे जिथे आपण राहतो अशा इमारती. ग्रुप बीमध्ये येतात एज्युकेशनल बिल्डिंग, त्यामध्ये कॉलेज, शाळा. ग्रुप सीमध्ये येतात इन्स्टिट्यूशनल, म्हणजे मोठी संस्था असेल. ग्रुप डीमध्ये येतात ॲसेंब्ली. ग्रुप ईमध्ये बिझनेसेस. ग्रुप एफमध्ये मर्कंटाईल. ग्रुप जीमध्ये इंडस्ट्रीयल. ग्रुप एचमध्ये स्टोरेज आणि ग्रुप आयमध्ये हजार्डस, म्हणजे जे अतिधोक्याचे आहे, ज्या पेट्रोलच्या मोठ्या मोठ्या कंपन्या असतात तशा प्रकारच्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्या ग्रुप आयमध्ये येत असतात. आता आपण पुढील पॉईंट समजून घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला लाईफ सेफ्टी मेजर्स काय असायला पाहिजे. 2 किंवा त्यापेक्षा अधिक स्टेअरकेस असायला पाहिजे. तसेच तुमच्या बिल्डिंगमध्ये किंवा तुम्ही जिथे काम करताय संस्थेमध्ये किंवा ज्याप्रमाणे ठरवून दिलेले ग्रुप आहेत त्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार स्मोक डिटेक्टर पाहिजे. तसेच फायर अलार्म सिस्टीम असणं बंधनकारक पाहिजे. तसेच मित्रांनो, इमर्जन्सी लाईट पाहिजे व तुम्हाला एक्झिट साईन पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर रात्रीची वेळ असेल किंवा अंधारामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या दिसायला पाहिजे की इमर्जन्सी एक्झिट कोणत्या साईडला येते. त्यानंतर तुमच्याकडे इव्हॅक्युएशन टाईम मर्यादा, म्हणजे मित्रांनो कुठेही आग लागली तर 2 मिनिटाच्या आत तुम्ही ग्राउंडवर कसे याल, म्हणजे सुरक्षित ठिकाणी कसे याल, अशा प्रकारचा प्लॅन तेथे बनलेला पाहिजे. त्यानंतर पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत फायर प्रोटेक्शन मेजर्स. यामध्ये फायर एक्सटिंग्विशर, हायड्रंट्स, स्प्रिंकलर्स इत्यादी येणार आहेत. म्हणजे मित्रांनो, फायर एक्सटिंग्विशर म्हणजे ज्यामध्ये पावडर टाईप. आता फायर एक्सटिंग्विशरचे सुद्धा 5 टाईप आहेत, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला त्याबद्दल जाणून घ्यायची इच्छा असेल तर त्यासाठी सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. तर फायर एक्सटिंग्विशर, हायड्रंट जे मगाशी मी तुम्हाला बोललो की जे, तसेच स्प्रिंकलर, त्यानंतर ऑटोमॅटिक डिटेक्शन सिस्टीम. आता ऑटोमॅटिक डिटेक्शन सिस्टीम म्हणजे यामध्ये आले डिटेक्टर, त्यामध्ये स्मोक डिटेक्टर, हीट डिटेक्टर. त्यानंतर फायर रेजिस्टंट मटेरियलचा वापर, म्हणजे एका ठिकाणून आग ही दुसऱ्या ठिकाणी पोचू नये. म्हणजे जर एका घरामध्ये आग लागली असेल तर ती दुसऱ्या घरामध्ये जाऊ नये किंवा त्या घरामधून बाहेर त्यांच्या दरवाजाच्या बाहेर मोकळ्या लॉबीमध्ये जाऊ नये इत्यादीसाठी फायर प्रोटेक्शन डोअर इत्यादीची गरज येथे लागत असते. दुसरा पार्ट आहे त्यामध्ये ऑक्युपन्सी बेस रिक्वायरमेंट, म्हणजे हॉस्पिटल, मॉल किंवा शाळा किंवा एखादी फॅक्टरी असेल अशा ठिकाणी स्वतंत्र नियम बनवायला पाहिजे, कारण येथे लोकसंख्या खूप जास्त असते. म्हणजे येथे काम करणारे कर्मचारी असो का इतर असो यांची संख्या खूप जास्त असते, त्यामुळे येथे स्वतंत्र नियम बनवायला पाहिजे. तसेच उंच इमारतीमध्ये अधिक कडक नियम पाहिजे. त्यामध्ये रेफ्युज एरिया म्हणजे तुम्हाला जर एखाद्या घरामध्ये आग लागली तर ज्या ठिकाणी मोकळी हवा भेटेल, पाणी भेटेल इत्यादी भेटेल अशा ठिकाणी प्रत्येक बिल्डिंगमध्ये प्रत्येक 7व्या माळ्यावर किंवा 8व्या माळ्यावर तुम्हाला रेफ्युज एरिया हा. त्यानंतर पुढील भागामध्ये तुम्हाला फायर झोन आणि ॲक्सेस, तर शहरामध्ये फायर झोन निश्चित करू शकतो. तसेच फायर टेंडर ॲक्सेस, रस्ते minimum 6 metre wide road for tender, म्हणजे तुम्हाला प्रत्येक बिल्डिंगच्या आजूबाजूला कमीत कमी 6 मीटर रुंदीचा रोड ठेवणं गरजेचं आहे. नंतर पुढील भागामध्ये मेंटेनन्स आणि इन्स्पेक्शन, तर तुमचं दर 6 महिन्यांनी सुरक्षा उपकरणाची तपासणी होणं गरजेचं आहे. तसेच प्रशिक्षित कर्मचारी असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत या विषयावर विचारले गेलेले प्रश्न ते पुढीलप्रमाणे. 1, NBC 16 Part 4 कशाशी संबंधित आहे? उत्तर, फायर अँड लाईफ सेफ्टी. इमारतीचे किती गट आहेत NBCनुसार? उत्तर 9. रेसिडेन्शियल इमारती कोणत्या गटात येतात? Group A. High rise इमारतीसाठी काय आवश्यक आहे? रेफ्युज एरिया आणि फायर लिफ्ट. तसेच NBC 16मध्ये फायर टेंडरसाठी रस्ता किती रुंद हवा? उत्तर 6 मीटर. आता यामध्ये अजून कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात? त्यामध्ये NBC 16 2016 कोणत्या संस्थेने प्रकाशित केला आहे? स्मोक डिटेक्टर आणि फायर अलार्म कोणत्या भागात बंधनकारक आहेत? एक्झिट साईन व्हिजिबिलिटी किती अंतरावर असावी? फायर झोन म्हणजे काय? स्प्रिंकलर सिस्टीम कुठे आवश्यक आहे? इत्यादी अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्या परीक्षा आणि प्रत्यक्ष सेवेत कामासाठी खूप उपयोगी ठरेल. जर तुमचं NBCवर अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.